जर तुम्ही मागच्या पाच दहा वर्षापासून एकच मोबाईल आणि एकच सिम वापरत असाल तर तुम्ही खूप पुण्यवान ठरणार आहे. तर असं मी का म्हणत आहे तुम्हाला समजले नसेल, पण पुढे नक्की समजेल आणि माझं बोलणंही पटेल. त्या पहिले जर चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक जरूर करा. पाच वर्षापासून जर तुम्ही एकच मोबाईल वापरत असाल तर तुमच्यात हे चार गुण नक्की दिसतील. चौथा गुण सर्वात महत्त्वाचा आहे. पहिला गुण, तुम्ही फसवे नाही. वारंवार कर्ज घेऊन वेळेवर पैसे परत न करणारे लोक वारंवार आपला मोबाईल नंबर बदलत असतात. कर्जदारांपासून सुटका मिळवण्यासाठी ते असे करतात. गेल्या पाच दहा वर्षापासून एकच नंबर वापरत असाल तर तुम्ही फसवे नाही हे सिद्ध होते. दुसरं म्हणजे तुम्ही विश्वासू आहे. एकच नंबर वापरणारी व्यक्ती विश्वासू असते असे मानता येते. काही लोक मोबाईल हरवल्यास किंवा नियमांनुसार तोच नंबरची सिम घेतात. अशा प्रकारे ते आपले सर्व संपर्क पुन्हा मिळवतात. असे लोक कोणालाही गमावू इच्छित नाही. नातेसंबंधांना महत्त्व देणारे व्यक्तिमत्व त्यांच्याकडे असते. तिसरं म्हणजे तुम्ही प्रामाणिक आहेत. तुम्ही अनेक वर्षापासून एकच नंबर वापरत असाल तर तुम्हाला प्रामाणिक मानले जाऊ शकते. कोणत्याही परिस्थितीत प्रामाणिकपणाला तडजोड करता येत नाही असे हे दर्शवते. फसवणूक करणारे लोक जास्त सिम आणि नंबर कायम बदलत असतात. सर्वात महत्त्वाचं चौथं, तुम्ही आरोग्यमुक्त व्यक्ती आहे. कोणताही आरोप नसलेली व्यक्ती एकाच नंबरचा दीर्घकाळ वापर करते. तुमच्यावर कोणाचाही कोणताही आरोप नाही हे दर्शवते. एकाच नंबरचा दीर्घकाळ वापर करणाऱ्या व्यक्तीचे व्यक्तिमत्व शुद्ध असते. आत्तापर्यंत इथपर्यंत जर तुम्ही व्हिडिओ बघितले असेल तर तुम्ही का पुण्यवान ठरणार आहे हे तुम्हाला आता समजले असेल. आणि व्हिडिओला जर चांगली वाटली असेल व्हिडिओ तर व्हिडिओला एक लाईक करून जा.